नमस्कार नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला. तुम्हाला व्हिडिओ माझा उशिरा येईल, पण पहाटेची मी आज चूल पेटवले राव. का करायचं, आज तर रात्रभर झोप नाही आम्हाला सगळ्यालाच. आई लेकरं बाळ का इकडे झोपवलेली, हे कागद घेऊन पांघरून झोपलोय बघा. काय करायचं, लय गारट आज, आफाट गारट सुटलोय बघा. लय म्हणजे लय नुसतं कुडकुड कुडकुड अंगात झाले. हे चूल पेटवले बघा, कसा जाळ लागलाय ढाना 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 बघा. काय करायचं, या चिलारीचं जाळ भाकरीला लागतंय म्हणून तिकडं होतं जरा हिवराचं, ते आणलं बघा. पाणी तापवायला लेकरासनी हे आपल्याला लागतंय. आणि गारवं सुटले, गरम पाण्याशिवाय आंघोळ करू वाटत नाही. होय, भगुलं भरून ठेवले बघा. आता तर ठेवले, आत्ताच चूल पेटवले बघा. अजून काय कोमट सकट झालं.
पहाटेच्या 5:15 वाजले.
5:15 वाजले बघा पहाटेच्या, म्हणून बसली आपली चूल पेटवून.
आज रातभर झोप नाही मित्रांनो. आज तीन वाघ आलत, तीन वाघ.
तीन वाघ आलत.
म्हणजे तीन लांडग्याने आज इतका धुमाकूळ घातला राव.
या फलाटावर
हे बघा, इथे एक फलाट आहे बघा. ह्या फलाटावरून डायरेक्ट उडी मसरात झाली. पण आज काय केलंय, मसरं लय जवळजवळ बांधलीत बघा. त्याच्यामुळं आज त्याचा काही इलाज चालला नाही बघा. आज लय जवळजवळ बांधली ती, पण शेरडं मात्र घुसायची आणि वाघ रोज पडायची. पण वाघराचं गज सुद्धा मी जोरदार ठोकलं होतं, त्याचा आज इलाज चालला नाही. पण आज मोकळ्या हाताने गेलं माघारी.
त्यामुळे ते सारखं येतंय बघा, काय करायचं.
काल नेल्यामुळं ती आज सुद्धा आलत. एक नव, दोन नव, तीन आलती आज. आणि बॅटरी लावली, बॅटरी चार्जिंग करून फुल आणली होती.
हो, आज फुल केली बघा.
तेव्हा ही फुल चार्जिंग केली बॅटरी.
त्यामुळे लगेच दिसतंय.
आणि कुत्रा बी आज जागसूत होता. आणि आम्ही तर काय थंडीनं गाराटलो होतो, पण लगेच उठून आलो. मसरं उठली लगेच ओरडायला लागली का लगेच पळत आलो बाहेर. काय करायचं, पण आज त्याला मोकळ्या हातानं.
घरचं जीवन बरं काय करायचं, घरी काकड्यात असं उठावं तर लागत नाही.
असं आहे.
काय करतंय? घरचं जीवन बरं, पण काय करायचं, जनावर जित्राबाला पोटाला लागतंय नाही. जसं आपल्या पोटाला पाहिजे त्याच्या पोटाला पाहिजे. हे सगळ्यात कुठं काय आहे, सगळं बी वाळून गेलं आता, पाऊस बी धड पडेना.
दाट धुकं पडले लय हवामान, आणि असल्या गारठ्यानंतर आजारी पडतील माणसं बघा. काय करायचं?
चाललंय, जांभळे यायला लागले त्या.
जांभळे लागले.
झोपच.
काय करायचं, हे काल सोकल्यामुळं आज पण डबल आलं का ती. पण आज मोकळ्या हाताने गेलं माघारी.
मोकळ्या हाताने गेले की, पण उद्या येणं म्हणजे बरं झालं.
अगं ती आता 2-3 रोज असाच पाठलाग करणार.
करणार.
आणि एकदा आपण जर सारखं त्याला धुडकावून लावलं ना, पुन्हा येत नाही बघ ती.
होय.
सोकल्यामुळे यायला लागलं. हे बघा, ही पेंडीची पोती ही सगळी झाकून ठेवलीत बघा. ह्याच्यावर सुद्धा दैवार पडते बघा. काय सांगायचं तुम्हाला. हे बघा, ही म्हशी सुद्धा उठल्या बघा. म्हशी सुद्धा सारखी रातभर जागे आहे त्या.
काय करायचं? कशी बघा मसर कशी दिसते तुम्हाला? जाग सुद्धा येते. आज मसर जवळजवळ बांधल्यामुळे त्याचा काही इलाज चालला नाही हो. वाघर आहे बारकी, काय करायचं? असू दे आता, पण काय शेवटी तोंड द्यावं लागते हा.
तोंड द्यावं तर लागणारच आहे.
असल्यात भांडे सुद्धा घासू वाटत नाही ते ना ग.
भांडे नका त्यात ठेवले ती बसून.
आता गरम पाणी कर ही आणि ह्यात निम पाणी गरम घेऊन थोडं गार पाणी घेऊन घासा.
आपलं पाणी फायनली तापले बघा, उकळायला लागते, आवाज यायला लागला बघा, कुठं कुठं. आवाज कसा येतोय?
खरंच उकाळ आहे की का?
मग काय, अजून गदा गदा काय शिजत नाही, पण आवाज येतोय बघा उकळायला.
अगं पाणी शिजतं का? पाणी उकाळतं.
शिजतं की, उकळतं शिजतं दोन्ही बी सारखंच होतं. बारकी हाय बादली, घ्यायच्या दोन बादली. मग काय करायचं? ते पाणी बी नाही बघा इकडं, टोकरी वाहून वाहून वैताग आलाय. काल वेळाला तर जीव हे केला तर रात्रभर झोप नाही, दुखणं येतंय काय की मला वाटतं. रात्रभर हे केलं राव.
अगं पाणी पाक संपलं, ह्यात पाणी होतं पाटीतलं होतं की पाणी पाटीतलं हळूच होतं ना चुली जर पाणी वाहून वाहून दमायचं काम आहे हा. हा आता उकळायचं पाणी थांबलं बघ.
आता गार झार झालं, जर हात घाला पुरत नाही नंतर.
तरी झाकांचा दिवस झाका ग.
कशाला झाकण लागतं, ह्याच्यावर झाकते घेतो मग.
बघूयावर बूट घालून टाईट आहे का?
कशा टाईट आहे, ह्यातनं कुसळ घुसली सगळी बुटात. फायनली आपली आंघोळ झालेली आहे आणि सूर्य उगवलाय बरं का मित्रांनो, उजाडलंय आता ही, कारण लय गार लागतंय राव. स्वेटर घालावा तर नको वाटलं म्हणून बघा हो बाई भांड्याला पाळा बस पडलाय बघा. तर त्या पाणी गरम केलंय, त्यातले निम पाणी घ्यायचं, मग ह्यासनी आंघोळ्यासनी पोरासनी तर दोघा नवरा बायकोला पाणी लागतंय, अजून तापाय ठेवावं लागतंय. हे आपण आता पेंट चारू बघा इथं. पाटी अजून एक पाटी लागते, एकाच भांडे येते.
अगं ह्या ह्या पाटीतलं पाणी होत की बादलीत?
असंच करावं लागतं.
नाही हांड्यात होता होत, हांड्यात हांड्यात होत हांड्यात. तीन मसर आहे ती, सरकी आणि गोळी टाकावं लागते मिक्स करून. आता गोळी पिढीत पोत संपत आली.
आणा दुधाला गेलं. लय गार पेंट तर बर्फान पडली.
भरपूर पडल्या का?
मग काय?
काय कसलं अगं आपण पाल कांबरून घेतलो तसं पालाव सुद्धा पाणी होतं.
मग काय तर.
लय आज गारठच मित्रांनो लय सुटलं या तुमच्याकडे हाय का बरं का?
अगं गारठ्याच्या नादात सामान पेन टाकणार एकीला जास्त व्हायची. बाजार बाजार ती म्हशील तेवढी. हा, अगं ती मका असेल की ग. हे गोळी पेंड किती वाट टाकायची ग?
दोन दोन.
कमी केल्या का आता?
आता त्याला आले ती खायला आले ती खायचा चारा जे चारण तरी मग काय घर चारायला की आपलं.
काय काय लोक भरडा चारती, ती आमच्यात भरडा नाही बघा.
आमच्यात मकाच नाही तर बघ ना नाही शरडा करडालाच विकत आणतो आम्ही. मग विकत आणून मकान भरडा करून आणून खायचे एवढे दिवस आले रे का. तरी मसरांच्या मुळे बघा जरा बरं आहे. चालली बघा आता एक पेंडीच्या पाट्या घेऊन ह्या मोठ्या मोठ्याला दवट्या
हा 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 हा.
लय गार लागते.
गार लागतंय लय.
पडले बघा आमच्या अजून काढायला.
आता शेण टाकायचं की आता पिढी खाल्ल्या का शेण टाकायचं?
पेंडी खाली कारण पाटी नाही बघा, ह्या पेंडीची एक पाटी रिकामी करायची.
आणि शेण अगोदर टाकलं ना मग मस्त पेंटच खात नाही ती.
आता एक पेंड खाऊन होस तर शान टाकोस तर मग त्यांचा रवत होतोय मग त्याच्याला
हे आपलं असं जीवन आहे बघा, काय करायचं, महाराणावरचं जीवन.
बाय. या मशीन शान तुडवत
ही मस्त शान तुडवते बघा लगेच.
ह्याच्या घरी घरा बी तसंच आणि दारी बी तशीच म्हणल्यावर हे कुठून लांड घाल बघा मित्रांनो. हे कसलं बघा बाय त्याच्यावर
हो, ही होय बांध आहे बघा. ह्या बांधावरनं डायरेक्ट उडी हाणली तसं वाघर बशी, थेट वाघर बशी.
काय तर
पण मसर बी
उठली आणि आम्ही बी उठून सगळे हे केलं छो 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 केलं.
उठली आणि आणि कुत्रा बघा तेव्हा ते फरडावर बसलाय, ध्यान ठेवत.
तिथंच बस अजून राखान बसलोय बघा. ते भिडलं या पूर्णपणे, काय करायचं.
अहो कुत्रं काय करते, भुकते मस्त, पण लांडगी पोहणाऱ्या कुत्रं जाते पळून.
आव लांडग्या मोहर कुत्र बारीकच पडणार ते, लांडगं हाय मोठं लाट म्हणल्यावर.
बघू आता कुठली मस्त पहिल्यांदा पेंड खाते, हे खाते का हे खाते.
अहो किती बी खाल्ली कोणी बी खाल्ली तर काय डबल तुम्ही पेंडीची पोत ठेवणार आहे का त्यात?
<laughs>
हा. काय मित्रांनो तुमच्याकडे आहे का नाही गारव? काय काय चरता मसरास नाही हे आमचं हात त्या पेंडीत घातले ते माझं लयच व्हायला लागलं.
काय काय भागात इतकी थंडी आहे की नळात बर्फ झालंय.
कोणा का उडलं का कशात?
आपण पाणी सोडतो का नळानं, त्यात सुद्धा बर्फ होतं या.
होय होय. अहो ते टकोरीला तेल लावायचं ह्यांनी आमचं चुलीत घालू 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 बाटली बघा असं असं करते. काय करायचं लय गारतंय राव, काय करायचं.
म्हणजे किती बघा लय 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 हे.
म्हैस म्हशीना म्हैस अजून शेण काढायचं अवघड आहे हा.
आले बघा ह्या म्हशी पहिल्यांदा पेंड खाता आली बघ.
तिची बी आली.
मला वाटतं दोन्ही समान खाते का, मग तू माप करेक्ट आहे बघ तुझं.
अहो मी काय येडी दिसते का तुम्हाला एवढी? हा लय हो काही बोकाड अजून कालच्या जागेलाच बांधलेले मी, काही बोकाड सोडले नाही. लांडग्याच्या बिहान हो, दुसरं काय.
भेज नाही, भेज नाही आता.
भ्यायचं तर नाही.
हा.
पण
मी सुद्धा घरातलोय, पण मी सुद्धा नमत नाही आता, उजाडले आता.
अहो तुम्ही काय टापरी बांधली कानाला?
हा, गळगड बांधली आहे चांगली.
आपण नाव बांधली.
खाल्ली, संपली पेंट.
हिजी संपली, हिजी.
आता शान काढतो की मी.
धरा धरा.
तुझी आंघोळ झाली, आता माझी आंघोळ राहिली.
काढा शान, मी मोबाईल धरते. हा, उचला पाठी.
हा, ह्या म्हशीत पहिल्यांदा खाल्लं बघा आणि हिचं पहिल्यांदा शान टाकतो बघा. आता ह्या म्हशीचं म्हणजे असा पाव भरावा लागतो आज्यात पाव. हे गाराट ते बघा, टावेल बांधताय तरी मी सेटर काढलाय बघा. आंघोळ केली का लय गार लागत नाही बघा.
तवर 8 वाजता जाईल.
एका म्हशीत एक पाठी भरली की का?
भरतीच की बा.
हे असं शान टाकायचं असतं या. काय करायचं?
कना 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 टाका शान, दूध काढायचे ते आपल्याला लय काम आहे अजून.
तर मित्रांनो, आजचा दिवस सुद्धा वाईट गेला असता, पण आम्ही रात्रभर जागा असल्यामुळं पहाराच केला बघा आणि लांडगा लागला ताणून.